होय, मी काय म्हणते, ब्लँकेट धुवायचे, ब्लँकेट
मी काय करू?
मला उचलायला येत नाही, धुवायला जरा मदत करता? अय, मी काय बोलते, उद्यापासून नाही, उद्या रविवार आहे ना, आज शनिवार आहे, आज धुतले तर उद्या सुकणार, परत सोमवारपासून नवरात्री चालू होते. सगळं आपल्या घरात साफसफाई झाली बरं, तेवढं कांबूर्ण राहिलेत. ब्लँकेट उचलायला आणि पिळायला मदत करणार? ते फोन बंद करावं.
मला तर मी चाललोय जरा कामासाठी बाहेर, मला का टाइमपास करू नको माझ्याशी. तुझे ब्लँकेट धुवायचे आणि हे धुवायचे.
अगं ते ब्लँकेट उचलता उचलता माझ्या पोटात गोळा येतो, म्हणून म्हटलं तेवढं ब्लँकेट उचलायला मदत करा. त्यो अरे एवढा विचार करतात का आपण? हांतरा कामरायला घेतो.
हातरा कामराला घेतो म्हणून काय झालं? एक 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 धुवून तुला सांगितलं ना मी, तू धुवून आले तिथं बस राहू दे तुझं.
अरे मला उचलायला येत नाही, माझ्या पोटात गो अगं खाल्लं उचलून त्या रशीवर पण टाकायना ना, मला एवढा त्रास होतो, माझा जीव केवढा. दुपारी या मग आपण दुपारी धुवूया ब्लँकेट.
हे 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 कर, मला मोबाईल दिला ना.
जर मी ब्लँकेट धुवायला घेतले ना तर नक्की माझ्या पोटाची आणि पायाची वाट लागणार आहे.
हांतरुण कांबरुण धुवया म्हटल्यावर ह्या माणसाने असं शायनिंगमध्ये मला इटवान दाखवत हा माणूस कामाला निघून गेला. तर म्हटलं जाऊ दे, आपलं आपण काम करावं. एवढ्यात झाली माझ्या भावाची आणि माझ्या वडिलांची एंट्री. ते आले होते त्यांच्या कामानिमित्त आणि ते काम झालं म्हणून सेलिब्रेशन म्हणून मुलांसाठी काहीतरी खाऊ आणायला भाऊ माझा बाहेर गेला आणि खाऊ घेऊन आला.
ऐ मामा गेला कुठे? पिझ्झा आणायला कशाला? खावा नाही गेला.
पिझ्झा नाही, पिझ्झा नाही.
आद दे दे काय काय आणलंय?
जाना पड़ेगा, को जाना पड़ेगा, मेरे को जाना.
एक डबा मला आणि एक पप्पाला. ऐ एक डबा मला आणि एक पप्पाला ना?
पहिला मैं खाई. नाही, आम्हाला
मग कोणाला? कोणी सांगितलंय आणायला?
मिनी.
ही पोर नेहमी चान्स मारते हा. पप्पांनी लगेच लक्ष ठेवलंय ते.
वाव, छोटा सा है ये तो, छोटा सा है.
छोटासा है. क्या क्या है रे उसमें? अरे बिस्कुट फिस्कुट क्या है वो?
हे काय?
ते केक आहे, choco lava cake.
वो गोला दिया है क्या?
काय ग? अच्छा.
नाही नाही, यो पिठाचा गोळा दिलाय का त्यो? यो काय दिलाय? यो पिठाचा गोळा बिळा दिलाय का?
ते चोको लावा केक.
लावा केक आला का? कसला लावा केक? तोंडाला लावा त्याला.
जरा मकल दान टाकलं तर.
इकडे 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 इकडे.
पप्पा लांबून बघताय जरा काय मिळ.
अब ले रहा हूं मैं.
हात धुवून येतो.
ले लो ले लो ले लो, चलो फटाफट फटाफट.
काढा काढा, एक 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 एक.
सॉस टाक ना त्याच्यात.
अरे पण चिमूने खायचं नसतं माहिती आहे ना.
ए आराम.
चिमू खायच ना चिमू तुला.
गरम आहे, थंड झालं.
बघ.
चिमू तू खायचं असतं का ग?
हा.
तकडा पप्पा तवर बघतोय, मला कुणी काय देणार ना झालंय.
घे, घे.
दे राय दे राय.
ते काय सॉस टाकू.
कशाची पीठ असते काय माहिती.
घे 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 काय.
आणलंय कुणी? घे ग घे, स्वतः आणल्यावर म्हणलं असतं का असं?
घे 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 खा.
हा कुणी आणलंय चिमी, कुणी आणलंय?
घे घे घे, खा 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 खा.
आ
चव आहे त्याला.
हा आबाला ना कधीच, आबाला कधीच पिझ्झा
मम्मी.
लपलपीत लागतंय काहीतरी.
आवडत नाही. आ
चव नाही.
चव नाही ना मा,
चव नाही, कसलीच चव नाही,
जाऊ आहे ना.
चव नाही त्याला.
कसली चव नाही, काय काय लागतंय ते.
चव नाही पिझ्झाला, चव नाही. आबाला चटणी भाकर द्या, मग आबाला चव लागल. घे बाबा ते पिझ्झा, पिझ्झा ठेवा खाली, पिझ्झा ठेवा, पिझ्झा ठेवा खाली.
आबा आबा.
हम्म.
सांग नको हा, परत लगेच लाव.
हा नाही.
अजून कोण भात फ्राय खाणार पिझ्झा सोडून?
मी नाही जाणार बाई.
ते पप्पाने पिझ्झा सोडला आणि मग भात खायला घेतला तो.
लास्टचा भात.
माझा भाऊ आला की नेहमी असं काही ना काहीतरी खायला घेऊन येतो आणि माझ्या मुलांना पार वेड करून टाकतो. तर चलो.
नक्की काय आहे त्याच्यात एवढे इंटरेस्टिंग? ओ my God, काय आहे त्याच्यात, काय आहे त्याच्यात?
modak आहे. मो- मो- मोदक आहे मोदक.
ओ my God, हे एक नवीन आयडिया. काय काय बनवतील ना काय नाही. चॉकलेट कुठे ठेवायचं ते कशात घालायचं बाई?
तो कुठे मोदक भेटतो बघ.
हम्म.
आपण पिठामध्ये पुरण घालताना बघितलं, हे चॉकलेट घालायला लागले ते.
हम्म.
मस्त आहे
हम्म.
चॉकलेट.
हिला घरातलं कधीच काय आवडत नाही, तेवढं असलंच मस्त आहे मस्त आहे मस्त आहे. आणि मग आम्हाला पण घरातलं कधी काय आवडत नाही, असलंच मस्त आहे.
हम्म.
हा पप्पाला पण तेवढं घरातलं आवडत नाही, मस्त आहे मस्त आहे
ना
रात्री काय घेऊन
ना.
मला
काय
आलता काय दिलं?
आवडतं घरातलं. मी भात
रात्री काय घेऊन आलता?
कुठं पिझ्झा खायचा सोडला का?
पण खातोय, पिझ्झा पण खातोय.
खाताय म्हणजे ते बाजूला ठेवला याच्या चकण्याला. रे देवा,
अमेझिंग.
कशाचा अमेझिंग ना काय. आता हे बिस्किट बघू दे काय आहे या बिस्किटात.
काय नाही त्यात एकदम.
लागतोय की भात?
भात.
भात
भात चांगला लागतोय.
भाताला चव आहे, त्याला चव नाही.
हे कसले बिस्किट?
चालली नाही मम्मी.
अरे ते क्रम्स वगैरे ते रवा बिवा टाकून भाजतात ना का, फ्राय करतात तसं आहे हे. हा
एखादं मावरं त्याच्यात टाकलं असतं तर झालं असतं.
हा
काय काय गोड लागत आहे.
मावरं टाकावं म्हणून मावरं कुठनं टाकायला लागले ते?
बरं झालं तो जेवण बनवलंस, नाही तर त्या पिझ्झानं अरे उपाशी राहायची पाळी आली असती.
त्याच्या लाईफमधलं सगळ्यात महत्त्वाचं काम आज कंप्लीट झालेलं आहे आणि त्यामुळे ते लोक आज ठाण्याला आले होते. त्यांचं काम झालं. वडीलही आले होते सोबत, का तर गरज पडली तर पटकन सोबत असायला हवं, कारण त्या गोष्टीला सहा सात महिने उलटून गेले होते. सो फायनली खूप मोठं surprise आहे आता सगळ्यांसाठी. एक महत्त्वाचं काम झालं आहे, पण ठीक आहे. आणि माझ्याही घरातलं एक महत्त्वाचं काम आज पूर्ण होतं आहे, जे पंधरा दिवस झालं सगळं पेंडिंग होतं, तर चला म्हटलं आज ते सुद्धा पूर्ण होईल. तर दोन कामं पूर्ण झाली, असो काय हरकत नाही. पण जरा गुपितच ठेवायचं आहे, कारण म्हणतात ना पटकन नजर लागते. तो वेळ आल्यावर तुम्हाला सगळ्यांना मी नक्की सांगेन. सो बघूया आता वडील थांबलेले आहेत, आता ते घरी जायला निघालेत. तर उशीर होतोय, परत वसईला जायला एक तास लागतो, परत खूप जास्त ट्रॉफिक असतं. तर त्यांना म्हटलं पटकन तुम्ही निघा. मध्ये मध्ये रिमझिम पाऊसही पडत असतो, तर कशाला उगाच. आणि त्यांना पोटाचाही त्रास होत असतो सारखा आधीमध्ये, म्हणून म्हटलं जास्त दगदग करण्यापेक्षा थांबू नका, अंधार व्हायच्या अगोदर लवकर निघा. तर नंतर पुन्हा आम्ही जाऊ भेटायला तिकडे, तेव्हा आम्हालाही सगळं मस्त छान छान सगळं बघायला मिळेल. So hope so new surprise आहे, मलाही खूप एक्साइटमेंट आहे. तर बघूया नंतर काय ते.
जाऊ तिला नाही नाही त्या शाळेमध्ये आबाला तिला लाज वाटते.
नाही, मी जाणार आहे. इंग्लिश चांगलं शिकवते तिथं.
नाही, तिथे इंग्लिश नाही, काय नाही, मराठी हिंदी.
इंग्लिश मस्त आहे, मस्त शिकवते ते इंग्लिश.
नुसतं मराठी हिंदी आणि मार खावा सुट्टा
हा.
मार, मी मार खाईन. बघ, मार मार, मी असा मार खाईन एवढा.
खा. असं नाही, हातावर नाही, पाठीवर भेटते.
मग कसं अशी
जोरात धक्का.
जोरात धक्का देते.
हा, सांगू कसं?
हा.
थांब.
हा, एवढा कसा बघू, मार बघू, मार.
मारू.
अय हळू.
एवढा.
असं शाळेत असं मारतात काय हरकत नाही.
एवढासा काय?
आम- पहिले तर लय मारायची.
हम्म.
पहिले तर अशा निरगुडीच्या खोपा घेऊन फोडायची पोरासनी.
असं पटापट पटापट मारायची.
हा.
हा, आता कुठे बाय बायनं मारलं पोरासनी, ते बायनं कामावून काढले, केस केली तिच्यावर.
आता नाही चालत त्या सगळ्या गोष्टी.
आता नाही चालत.
हा.
म्हणजे बेसूर झाली.
आहे नाही.
आबा, इथंच थांबा ना.
नको, मी येतो परत. परत येईन.
प्लीज ना, इथंच थांबा ना, इथंच थांबा ना, इथंच थांबा ना, इथंच थांबा, इथंच थांबा, इथंच
तुम्ही घर नवीन घर बघायला या, नवीन घर बघा या एक दिवस. नको. नवीन घर बघा या.
शा शाळेत जायला नको म्हणते न थांबा कशाला?
थांबा,
शाळेत मग शाळा जायला येणार आम्ही.
इथंच थांबा. नाही, इथंच थांबा.
ही लोक नवीन घरात जातील, मी इकडे येणार आहे.
नाही, इथंच थांबा, इथंच थांबा. नाही, इथंच थांबा, इथंच थांबा, इथंच थांबा.
पाहिजे ना मग.
नाही,
अरे
इथंच थांबा, इथं.
आबाला फोन करणार.
ए वाजवू नको.
आय, माझं माझं.
ए, दोघीला पन्नास रुपये बस.
ई, पन्नास पन्नास रुपये फक्त.
बस.
अरे बापरे.
हा, फक्त फक्त पन्नास रुपये बस.
फक्त. अजून दहा रुपये द्या.
दोन रुपये, दोन रुपये.
ए येडी चल. येडी पागल.
जाऊ जाऊ जाऊ.
म्हणजे Six rupees.
Bye bye.
हा, बाय बाय.
Bye bye.
च्या भेटी ह्या खूप अनपेक्षित होत्या, तर ठीक आहे, बरं वाटलं. आणि हे बघा आमचं घराचं काम फायनली जे पेंडिंग होतं ते सुद्धा सुरू झालेलं आहे. तर चलो नवरात्रीच्या अगोदर सगळ्या गोष्टी होतील. तर आजचा दिवस सगळ्यांना शुभ जावो. बाय.